नगर शहरात मोठ्या प्रमाणात रस्त्यांची कामे सुरू आहेत आणि अशातच मध्यवस्तीत सुरू असलेल्या रस्ता काँक्रिटीकरण कामादरम्यान रस्ता बंद ठेवण्यासाठी अक्षरशः प्रभू श्रीरामांच्या फोटोची विटंबना होत असल्याचा प्रकार समोर आलाय. गंज बाजार या ठिकाणी रस्ता काँक्रिटीकरणाचे काम चालू आहे. या दरम्यान रस्त्यावरील रहदारी थांबविण्याकरिता बॅरिकेडचा वापर न करता अक्षरशः प्रभू श्रीरामांचा फोटो असलेला फ्लेक्स बोर्ड उलटा लावण्यात आलाय. त्यामुळे अनेकांच्या धार्मिक भावना दुखावल्या जात आहेत. आता आपल्या बरोबर फोन लाईनवर आहेत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण काळे. सर नमस्कार, ATV news मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
सर, अतिशय निंदनीय असा प्रकार रस्ता काँक्रिटीकरण कामादरम्यान निदर्शनास आलाय, काय सांगाल?
मी तो व्हिडिओ पाहिला. खूप संतापजनक प्रकार आहे. मी सगळ्यात आधी या घडलेल्या प्रकाराबद्दल निंदा त्याची मी करतो की प्रभू श्रीरामांबद्दल सगळ्यांच्याच मनामध्ये नितांत आदर आहे आणि असं असताना जर त्या ठिकाणी रस्त्याचं बॅरिकेटिंग करण्यासाठी त्यांचा म्हणजे प्रभू श्रीरामांचा फोटो असणारा फ्लेक्स बोर्ड जर उलटा करून त्या ठिकाणी लावला जात असेल तर निश्चितपणे या शहरातल्या आणि तमाम हिंदूवासियांच्या भावना ज्या आहेत त्या दुखावल्या जाणं हे अत्यंत स्वाभाविक आहे. त्यामुळे घडलेला प्रकार हा अत्यंत निंदनीय स्वरूपाचा आहे. त्याचा निषेध मी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी नोंदवतो.
नक्कीच अतिशय लाजीरवाणा प्रकार म्हटलं तर नक्कीच लाजीरवाणा प्रकार आहे हा. सर, यावर अनेक राजकीय नेत्यांचे फोटो देखील पाहावयास मिळत आहेत, काय सांगाल या संदर्भात? याला नेमकं जबाबदार कोण?
त्याच्यावरती आपण जर बारकाईने पाहिलं तर त्याच्यावरती देशाच्या पंतप्रधानांचा फोटो आहे आणि दुसऱ्या बाजूला जे भारतीय जनता पार्टीचे लोकसभेचे घोषित उमेदवार आहेत सुजय विखे पाटील, त्यांचा देखील फोटो त्याच्यावरती आहे. मला खरं तर म्हणजे याचं विशेष वाटतं की फ्लेक्स जो काही तिथे लावलाय प्रभू श्रीरामांबद्दल लावलाय, निश्चितपणे त्याच्याबद्दल कुठलं दुमत नाहीये. शेवटी प्रभू श्रीरामांच्या बद्दल जर काही कोणी फ्लेक्स लावला असेल आणि काही त्यातनं आपली भावना व्यक्त केली असेल तर त्याच्याबद्दल काही आक्षेप असण्याचं कारण नाही. परंतु त्यांच्या प्रतिमा असणाऱ्या फ्लेक्सवरती राजकीय लोकांचे पण फोटो आहेत आणि राजकीय लोकांचे फोटो उलटे झाले तर काही फरक पडत नाही, कारण की ते काय तो वेगळा भाग आहे सगळा. पण प्रभू श्रीरामांचा फोटो असताना सुद्धा असं होतं तर ते अत्यंत निंदनीय आहे. या सगळ्या प्रकाराबद्दल त्यांनी याची काळजी घ्यायला पाहिजे होती. भारतीय जनता पार्टीच्या अनेक लोकांचे त्याच्यावरती फोटो आहेत. भारतीय जनता पार्टी सातत्यानं प्रभू श्रीरामांचं नाव घेऊन या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये राजकारण करत असते, देशामध्ये राजकारण करत असते. मग केवळ राजकारण आलं की तेव्हाच त्यांना प्रभू श्रीरामांची आठवण होते.
अशा वेळेला त्यांची ही जी चूक त्यांच्याकडनं गंभीर घडलेली आहे तर ही जबाबदारी सुद्धा त्यांनी स्वीकारली पाहिजे. अशाला ते कुठे गायब होतात? त्याच्यामुळे खासदारांचा सुद्धा त्याच्यामध्ये जो फोटो आहे हे खूप निंदनीय आहे. याची निंदा आम्ही त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने करतो. अत्यंत घाणेरडा प्रकार हा त्या ठिकाणी घडलेला आहे.
सर, आचारसंहिता लागू झालेली असताना हा प्रकार समोर आलाय, आपली काय मागणी असणार आहे नेमकी?
आचारसंहिता लागल्यानंतर दोन गोष्टी आहेत. एक की ज्यांनी कोणी राजकीय लोकांचे फोटो लावून त्या ठिकाणी असे काही बॅनर लावले असतील तर ते स्वतःहून काढून घ्यायला पाहिजेत. आदर्श आचारसंहिता काय आहे त्याच्यामध्ये सगळी नियमावली दिलेली आहे. दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी प्रशासनाने कारवाई केली पाहिजे, परंतु ना ज्यांनी फ्लेक्स लावला त्यांनी तो काढलाय ना त्या ठिकाणी प्रशासनाने कुठली कारवाई केली. ज्यावेळेला हा घाणेरडा प्रकार समोर आला तर त्यावेळेला कुठेतरी सगळं वातावरण त्या ठिकाणी खराब होतंय आणि निश्चितपणे खराब झालं नाही पाहिजे, शहरामध्ये शांतता असली पाहिजे या विचाराचे आम्ही त्या ठिकाणी आहोत. मात्र या सगळ्या याच्यामुळे आचारसंहितेचा भंग त्या ठिकाणी झालेला आहे आणि अशा प्रकारे आचारसंहितेचा भंग होणं आणि तमाम हिंदूवासियांच्या भावना अशा प्रकारच्या कृत्यातून दुखावल्या जाणं या दोन्ही गोष्टींवरती कारवाई होण्याची गरज आहे.
या भूमिकेकडे आपण कसं पाहता सर, या सगळ्या संपूर्ण प्रकरणाकडे?
हे कसं आहे लक्षात घ्या की या सगळ्या प्रकाराला जबाबदार कोण लोक आहेत? ज्यांनी तो फ्लेक्स बोर्ड त्या ठिकाणी लावला होता ती लोक जबाबदार आहेत. तो फ्लेक्स कुणी लावलेला आहे? भारतीय जनता पार्टीने लावलेला आहे, की जे सातत्याने प्रभू श्रीरामांचं नाव घेत असतात. आपण काल परवा पाहिलं की जे काही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत सुजय विखे पाटील यांनी त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी जाहीर माफी मागितली, माफीवीर म्हणून, की माझ्याकडनं काही 5 वर्षात चुकलं असेल तर मी अमुक अमुक शपथ घेतो, यांना साक्ष ठेवून बोलतो, ते करतो आणि माफी मागतो आपली. माझा सवाल आहे त्यांना की आता ही जी काही चूक त्या ठिकाणी तुमच्या पक्षाच्या लोकांकडनं झालेली आहे, ज्याच्यावर तुमच्या स्वतःचा देखील फोटो आहे आणि हे तुमचेच कार्यकर्ते आहेत आणि त्या ठिकाणी हिंदूंच्या भावना शहरातल्या या ठिकाणी दुखवल्या आहेत. हिंदूंमध्ये यामुळे तीव्र संतापाची लाट शहराच्या सबंध भागामध्ये निर्माण झालेली आहे. अत्यंत घाणेरडा हा प्रकार आहे. तुम्ही ज्या प्रकारे तुमच्या कार्यकर्त्यांची माफी त्या ठिकाणी मागितली तशाच प्रकारची माफी तुम्ही या शहरातल्या ज्या जिल्ह्यातल्या आमच्या तमाम हिंदूंची मागणार आहात का? हा माझा सवाल आहे भारतीय जनता पार्टीच्या खासदारकीच्या उमेदवारांना. तुम्ही कार्यकर्त्यांची जर माफी मागू शकता तर तुम्ही हिंदूवासियांच्या ज्या भावना या ठिकाणी दुखवलेल्या आहेत तुमच्या पक्षाने, तुमच्या कार्यकर्त्यांनी, ज्याच्यावर तुमचा स्वतःचा फोटो आहे, तुम्ही माफी आमची मागितली पाहिजे हिंदू बांधवांची या शहरातल्या तमाम. हा त्यांच्याकडे आमची काँग्रेस म्हणून आमची मागणी आहे.
नक्कीच सर, धन्यवाद ATV न्यूजशी संवाद साधल्याबद्दल.
धन्यवाद.